वाशिम जिल्ह्यामधल्या अनेक भागामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. या पावसाचा रबी हंगामाच्या पेरणीवर परिणाम होणार असल्याची शक्यता आहे. तर तूर, हळद, त्यासोबतच कांदा आणि फळबागा पिकांनाही हा पाऊस फायदेशीर ठरणार असल्याचं चित्र आहे. अकोल्यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फक्त तीन रुपये, पाच रुपये, आठ रुपये किंवा एकवीस रुपयांचे धनादेश प्राप्त झाले. बळीराजावर यंदा अस्मानी संकट ओढवल्यानंतर सरकारकडून मिळालेली मदत ही आमची थट्टा असल्याची भावना शेतकरी व्यक्त करतायत. तर हे मिळालेले धनादेशही शेतकऱ्यांनी सरकारकडे परत केलेत. यवतमाळच्या डेहणी परिसरामध्ये तुरीच्या शेतामध्ये गांजाची शेती करून मिश्र पीक घेण्याचा प्रयत्न एका शेतकऱ्याने केल्याचं उघड झालंय. याबद्दलची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शेतामध्ये जात दोन लाख चोवीस हजारांच्या एकोणसाठ किलो ओल्या गांजाची तब्बल एकशे तेरा झाडं जप्त केली असून संबंधित शेतकऱ्याला अटक करण्यात आली आहे. तसंच याबद्दलचा अधिकचा तपास पोलीस करतायत. माहीममध्ये एका इमारतीमध्ये पाडकाम सुरू असताना इमारतीचा काही भाग दुसऱ्या इमारतीच्या आवारामध्ये पडलाय आणि यामुळे शेजारच्या इमारतीतील गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेमध्ये दोन जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील Sopara Phata येथे बुधवारी रात्री विचित्र अपघात झालाय. गुजरातहून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर एक कंटेनर टायर फुटल्यामुळे मुंबईहून गुजरातकडे जाणाऱ्या लेनवर कोसळला आणि तो कंटेनर गुजरातकडे जाणाऱ्या लेनवरील सर्व्हिस रोडवरील दोन गाड्यांवर पडला. यामध्ये एका पस्तीस वर्षीय महिलेचा